हा फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel. आज मी तुम्हाला शिकवणार आहे की दोन मिनिटांमध्ये साईचं loni कसं बनवायचं. आपण साय मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करूया आणि ही साय मिक्सरला फिरवून घेऊया. आपण हे मिश्रण मिक्सरमधून बा फिरवून घेतलं आहे. आता आपण त्यात बर्फाचे तुकडे टाकूया. पाच ते सहा आईस क्यूब घेतले मी. आता पुन्हा आपण हे पंधरा सेकंद मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे आपण घेतले एक पातेलं. त्या पातेल्यात आपण टाकूया पाणी. त्यात आपण टाकूया आईस क्यूब आणि मिक्सरमध्ये फिरवलेली साय. तर हे आपण हाताने फिरवून घ्यायचे. यात परत आपण टाकणार आहोत थोडेसे आईस क्यूब. हे बघा, आपलं loni तयार आहे. तुम्हाला जर हे हाताने करायचं असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये आधी हात बुडवून घेऊन आणि मग लोण्याला हात लावा, म्हणजे तुमचा हात पण खराब होणार नाही. आता हे loni आपण हाताने काढून घेऊया. यासाठी मी घेतले ते पाणी. पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि loni काढून घ्यायचे पाण्यामधून. हे बघू शकता तुम्ही loni. loni काढणं हे जेवढं सोपं वाटतं तेवढंच ते अवघड आहे, म्हणून हे नक्की घरी ट्राय करा. तुमचा वेळही वाचेल आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.